दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
दिव्यांग आणि विधवांना सहा हजार रुपये मानधन द्यावं, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, यासह सतरा मागण्यांसाठी आठ जूनपासून बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संगमनेर येथे प्रहार संघटना आणि दिव्यांग बांधवांनी काही काळ रास्ता रोको आंदोलन केलं. बसस्थानकासमोर हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी मध्यस्थी केल्यानं दिव्यांग बांधवांनी हे आंदोलन स्थगित केलंय. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये महिना मिळावा अशी मागणी यावेळी दिव्यांग बांधवांनी केली आहे. तर संगमनेर तालुक्यातील अनेक दिव्यांग बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी एका शेतकऱ्यानं कवितेमधून फडणवीस सरकारला
दिव्यांग सारथी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्ष संगमनेर यांच्या वतीने आज अ, रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेल्या आठ तारखेपासून दिव्यांगांचे दैवत माननीय श्री बच्चूभाऊ कडू हे अन्नत्याग उपोषणाला बसले आहेत. सरकारचे त्याकडे दुर्लक्ष केले, त्यामुळे बच्चूभाऊंची तब्येत आज पाचवा दिवस आहे खालावलेली आहे. तरी महाराष्ट्रभर सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव, प्रहार पक्ष या सर्वांनी ठिकठिकाणी आंदोलन केले. त्या त्याच्याच पार्श्वभूमीवर आम्ही संगमनेर तालुक्यातील दिव्यांग सारथी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज संगमनेर बस स्टँड या ठिकाणी आंदोलन उभे केले. दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळाली पाहिजे यासाठी गेल्या वर्षभरापासून आंदोलने उभे आहेत. या संभाजीनगर या ठिकाणी केले, मंत्रालयावर केले, रायगडवर केले. सरकार फक्त आश्वासन देत आहे, दिव्यांगांच्या मागणीकडे, शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्याच पार्श्वभूमीवर आमचे दैवत बच्चूभाऊ कडू मोजरी अमरावती या ठिकाणी आठ तारखेपासून आंदोलनाला बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. या आंदोलनाकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. गेल्या आठ दिव चार ते पाच दिवसापासून भाऊंची तब्येत खालावलेली आहे. तरी आम्ही या दिव्यांग सारथी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने असे जाहीर करतो की दो जर भाऊंची तब्येत जर आणखीन खालावली, भाऊंच्या तब्येतीला काही झालं तर महाराष्ट्रभर दिव्यांग रस्त्यावर उतरतील आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही, असे मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.
या ठिकाणी बच्चूभाऊंच्या आंदोलनासाठी आम्ही संगमनेर बस स्टँड ठिकाणी जमलेलो आहोत.
बच्चू भाऊंच्या शेतकरी कर्जमाफीसाठी व दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळण्यासाठी व अनेक असे कारण आहे, त्यासाठी ते अन्नत्याग आंदोलनासाठी ते बसलेले आहेत. पण सरकारला काही जाग आली नाही. आज पाचवा सहावा दिवस आहे. सरकार नुसतं आश्वासन देत आहे, आज येऊ उद्या येऊ, पण तिथं कोणत्याही प्रकारे कुणीही आलेलं नाही आणि बच्चू भाऊंची तब्येत एकदम खालावलेली आहे. त्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी चक्काजाम आंदोलन संगमनेरमध्ये ठेवलेलं होतं. या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे, अपंग संघटनेचे, शेतकरी संघटनेचे सगळे नेते, सगळे शेतकरी, अपंग या ठिकाणी जमले. त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद करतो आणि या आंदोलनाला स्थगिती देतो.
आमच्या दिव्यांगाचे दैवत माननीय बच्चू कडू साहेब गेल्या पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे. परंतु आम्ही रायगडला पण दिव्यांग सारथी संघटना गेली होती, त्यावेळेस मंत्री कदम साहेब तिथं आले होते, त्यानंतर भरत गोगावले साहेब आले होते, त्यांनी तिथं आश्वासन दिलं का तुमचे मागण्या पूर्ण करू, पण कोणत्याही मागण्या पूर्ण झाले नाही. आमच्या मागण्या एवढेच आहे का दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळायला पाहिजे, शेतकरीचा उतारा कोरा झाला पाहिजे व दिव्यांगांना मोफत घरकुल मिळायला पाहिजे. या मागण्यासाठी आम्ही आज इथं चक्काजाम आंदोलन केलं. त्यामुळं पुढं काही घटना घडली साहेबासंग तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. आम्ही कोणताही रस्ता सोडणार नाही, जिथून लोकांना त्रास होईल असं आम्ही कोणताही काम करणार नाही. पण बच्चू कडू भाऊच्या मागण्याला आम्ही दिव्यांग साथी संघटना, प्रहार जनशक्ती मोर्चा व शेतकरी संघटना यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे मी सर्वांना, मी शासनाला, उपमुख्यमंत्री, मंत्री यांना विनंती करतो का आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही त्यांना जबाबदारी दिली, त्यांनी त्यांचे कर्तव्य पार पाडावं म्हणून एक छोटासा गाण्याचा प्रयत्न केला आहे. तरी मी एक ज्येष्ठ नागरिक आहे आणि ज्येष्ठ नागरिक असल्यामुळं मी त्यांना अरेतुरे तर नाही, परंतु एक एकेरी वा शब्द रचना आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि त्यांची जबाबदारी पार पाडावी. गाण्याला सुरुवात करीत आहे. ऐका, अरे नागपूरच्या पोरा, काय होता तुझा नारा, कर सात बारा कोरा, कर सात बारा कोरा, कर सात बारा कोरा. आधी बोलायचं काय मग वागतोस काय, तुझ्या वागण्याची वेगळीच तऱ्हा. कर सात बारा कोरा, कर सात बारा कोरा, कर सात बारा कोरा. कांद्याला भाव नाही, सोयाबीनची हाय हाय, शेतकऱ्यांना म्हणे आता तुम्ही मारा. कर सात बारा कोरा, कर सात बारा कोरा, कर सात बारा कोरा, कर सात बारा कोरा. कापूस करावा का नाही, तूर पेरावी की नाही, कापूस करावा का नाही, तूर पेरावी की नाही.
अपात्र बहिणींना म्हणे आता तुम्ही मरा, करा सात बारा कोरा, करा सात बारा कोरा, करा सात बारा कोरा, करा सात बारा तोरा. मत द्यावा की नाही त्या तुमचा भरवसा काय, मत द्यावा की नाही तुमचा भरवसा काय, पुन्हा नाही देणार आम्ही तुम्हा थारा. करा सात बारा कोरा, करा सात बारा कोरा, करा सात बारा कोरा, करा सात बारा कोरा. बच्चू कडू देव हाय, बच्चू कडू देव हाय, देवा दिव्यांगांना न्याय, देवा दिव्यांगांना न्याय. नका देऊ नका घेऊ त्यांचा शिव्या शाप सारा. करा सात बारा सारा, करा सात बारा कोरा, करा सात बारा कोरा, करा सात बारा कोरा. बच्चू कडू जिंदाबाद.
सरकारनं शेतकरी आणि दिव्यांग बांधवांच्या मागण्या मान्य न केल्यास आगामी काळामध्ये मोठं जन आंदोलन उभं करू, असा इशारा दिव्यांग बांधव आणि शेतकऱ्यांनी दिला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.